मकरसंक्रांत सणाचे औचित्य साधून 15 जानेवारी रोजी नळदुर्ग शहर भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीने नळदुर्ग शहरातील पत्रकारांचा सत्कार करून गौरव करण्यात आला. 15 जानेवारी रोजी मकर संक्रांतीनिमित्त नळदुर्ग शहर भाजयुमोचे अध्यक्ष गणेश मोरडे, उपाध्यक्ष अक्षय भोई, शहर भाजपचे उपाध्यक्ष बबन चौधरी व त्यांच्या सहकाऱ्यांनी शहरातील पत्रकारांच्या सत्काराचा कार्यक्रम आयोजित केला होता. हा कार्यक्रम शहर भाजप कार्यालयात पार पडला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सुधीर पोद्दार हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून शहर पत्रकार संघाचे अध्यक्ष सुहास येडगे, भाजपचे संजय विठ्ठल जाधव, रियाज शेख आदी उपस्थित होते. प्रारंभी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे मान्यवरांच्या हस्ते पूजन करून अभिवादन करण्यात आले. यानंतर शहर पत्रकार संघाचे अध्यक्ष सुहास येडगे, पत्रकार विलास येडगे, तानाजी जाधव, शिवाजी नाईक, सतीश राठोड, लतीफ शेख, आयुब शेख, अजित चव्हाण, उत्तम बनसगोळे, भगवान सुरवसे, विशाल डुकरे, शहर पत्रकार संघाचे फोटोग्राफर अमर भाळे यांचा शाल, श्रीफळ, पुष्पहार, फेटा व पेन देऊन भाजयुमोच्या वतीने सत्कार करण्यात आला. भाजयुमोचे शहराध्यक्ष गणेश मोरडे, उपाध्यक्ष अक्षय भोई, भाजपचे शहर उपाध्यक्ष बबन चौधरी, रियाज शेख, सिकंदर काझी, विशाल डुकरे, प्रदीप ग्रामोपाध्ये, राहुल जाधव, संतोष जाधव यांच्यासह भाजयुमोच्या इतर पदाधिकाऱ्यांनी पत्रकारांचा सत्कार केला. यावेळी तिलगुळ वाटपाचाही कार्यक्रम पार पडला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन भाजपचे सुनील बनसोडे यांनी केले, तर आभार बबन चौधरी यांनी मानले. यावेळी सुधीर पोद्दार यांनी मार्गदर्शन करताना म्हटले, नळदुर्ग शहरातील पत्रकारांनी नेहमीच सकारात्मक बातम्या देऊन विकास कामात सहकार्य केले आहे. यावेळी तानाजी जाधव यांचेही मार्गदर्शन झाले. यावेळी अबू अल हसन रजवी यांच्यासह भाजयुमोचे कार्यकर्ते उपस्थित होते.
आज मकर संक्रांतीचा गोड सण, या मकर संक्रांतीच्या शुभदिनी आपणा सर्वांना मकर संक्रांतीच्या गोड शुभेच्छा. आज या ठिकाणी सगळंच गोड केलं, त्यामुळे पुढील वर्षभर, पुढच्या वर्षाच्या वर्षात पुढील वर्षभर असाच गोडवा आपल्या सगळ्यामध्ये राहावा. त्या ठिकाणी या दरम्यान मी असं गोड गोड शुभेच्छा आपल्याला सर्वांना देतो. आणि आज नळदुर्ग शहरातील सर्व पत्रकार बांधव, नळदुर्ग शहर पत्रकार संघ यांचा जो भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या वतीने, नळदुर्ग शहर शाखेच्या वतीने हा जो सत्कार समारंभ पत्रकारांचा ठेवलेला आहे, त्याबद्दल त्यांनाही मी या ठिकाणी या शुभदिनी धन्यवाद देतो, शुभेच्छा देतो.